नमस्कार. सुमन खूपच रक्तबंबाळ झालेली असते. तिच्या डोक्याला खूपच मार लागलेला असतो. रक्तबंबाळ होऊन ती सुभेदारांच्या घरी आलेली असते. त्याच वेळेला अर्जुन आणि सायली तिला सावरतात. अर्जुनने लगेच डॉक्टरांना घरी बोलावलेलं असतं. त्याच वेळेला सायलीने प्रतिमा आत्याला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. त्याच वेळेला लगेच डॉक्टर सुमनला चेक करत असतात. त्यावेळेला सुमन अर्जुन आणि सायलीला म्हणत असते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा डॉक्टर बाहेर जातात आणि सुमन अर्जुन आणि सायलीला सर्व काही सांगते. तेवढ्यात मात्र सुमनने डोळे मिटलेले असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली खूपच घाबरतात. त्याच वेळेला डॉक्टर येऊन चेक करतात तर डॉक्टर म्हणतात, घाबरायची गरज नाही, त्यांना इंजेक्शन दिलंय, त्याची ग्लानी आली आहे. हे ऐकून सायलीला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला अर्जुन सायलीला बोलतो, बघितलं सायली, सुमन काकूंनी जे काही आपल्याला सांगितलं ते सिनियरला सांगितलं पाहिजे, कारण जोपर्यंत आपण ते सर्व सिनियरच्या कानावरती घालत नाही तोपर्यंत आपण शांत बसू शकत नाही. हे सर्व सिनियरला समजलंच पाहिजे. त्यावेळेला सायली बोलते, बरोबर बोलताय तुम्ही अर्जुन सर, पण आपण काय करायचं? सुमन काकूच्या या अवस्थेला हा ह्या नागराजच जबाबदार आहे. या नागराजला पहिल्यांदा चांगलं तुडवून काढूया. तेव्हा मात्र अर्जुन आणि सायली बाहेर आलेले असतात. तेवढ्यात हॉलमध्ये रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. तेव्हा प्रतिमा धावत धावत सायलीजवळ येते आणि म्हणते, सायली सायली अगं सुमन कशी आहे, बरी आहे ना? तेव्हा सायली बोलते, हो प्रतिमा आत्या, घाबरायची गरज नाही, त्यांना आता चांगली झोप लागली आहे, त्यामुळे त्या बऱ्या आहेत. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, पण माझ्या डोळ्यांनी जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत मला काहीही सुचणार नाही, मला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल ना. तुम्ही प्लीज स्वतःला असं असं उगाचच त्रास करून घेऊ नका. तेव्हा मात्र सुमन खूपच चिडलेली असते. सुमन इकडे स्वतःशीच म्हणत असते, तिला शुद्ध आलेली असते, त्यामुळे ती बोलत असते, नाही माझ्या नवऱ्याने विश्वासघात केलाय आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. आणि परत तिला ग्लानी आलेली असते. तेवढ्यात प्रतिमा तिथे येते आणि प्रतिमा सुमनला जेव्हा बघते तेव्हा मात्र सुमनच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, किती लागलंय सुमनला, खरं तर एवढं कुणी मारलं असेल? तेव्हा सायली बोलते, प्रतिमा आत्या आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही खाली येताय का? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली काय झालंय? सायली नक्कीच काहीतरी भयानक झालंय जे तू माझ्यापासून लपवतेस. सायली हे बघ, तू माझ्यापासून काही लपवू नको, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा मात्र सायली हादरते. सायलीला काय करावं तेच कळत नाही. सायली मोठ्याने बोलते, मी तुम्हाला सर्व काही सांगते, पण तुम्ही चला तर माझ्यासोबत.
आणि सायली प्रतिमा आत्याचा हात धरते आणि प्रतिमाला खाली घेऊन येते. तेव्हा अर्जुन प्रतिमा आत्या, रविराज सर, कल्पना, प्रताप, अस्मिता, अश्विन सगळ्यांसमोर घडलेला सगळा प्रकार सांगत असतो. तो प्रकार ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीनच सरकते. सगळेजण हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, नाही, मला त्या माणसाला सोडून चालणार नाही. त्या माणसाला मला धडा शिकवायचाच आहे. हा नराधम असा कसा काय वागू शकतो? त्यावेळेला अर्जुन आणि सायली बोलतात, सिनियर खरं खरं सांग, नागराज काका कुठे आहे? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, नागराज घरी तर नव्हता, पण आता सुमनला सगळं कळलंय म्हटल्यावरती तो घरी आलाच असणार. तेव्हा मात्र त्याच्या पाठोपाठ लगेच अर्जुन आणि सायली निघालेले असतात. तेव्हा रविराज सर सुद्धा अर्जुन आणि सायली सोबत जातात. तेव्हा प्रतिमा कल्पनाला बोलते, काय सुचलं हे नागराज भाऊजींना, ते असं का वागले असतील? त्यांनाही असं सर्व कसं काय वागून काय मिळालं? तेव्हा लगेच कल्पना बोलते, जाऊ देत ना, एखाद्याचे विचार आपण बदलू शकत नाही. मुळात नागराज भाऊजी असं काहीतरी करतील असं वाटलं सुद्धा नव्हतं. बघ ना, त्यांनी रविराज भाऊजींच्याच पाठीत खंजीर खुपसला. तुमचा ऍक्सिडेंट त्यांनी घडवून आणला होता. मला कमाल वाटते, असं कसं काय वागू शकतात तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, जाऊ देत ना, आता सुमन जे काही बोलते ते खरं आहे की ते ग्लानीत बोलते ते सुद्धा कळत नाही. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, नाही, सुमननी जर का ते सर्व सांगितलंय तर नक्कीच यामध्ये काहीतरी असणारच तथ्य. तेवढ्यात मात्र इकडे अर्जुन, सायली आणि रविराज घरी आलेले असतात. नागराज समोरच चहा पित असतो. त्यावेळेला अर्जुन नागराजच्या हातातील चहाचा कप उडवून लावत त्याची कॉलर पकडत त्याच्या सनसनीत कानाखाली आणतो. तेव्हा मात्र नागराज मोठ्याने ओरडतो, अर्जुन, अर्जुन काय करतोस तू? तू माझ्यावरती हात कसा काय उचललास? तुझी मुळात हिंमतच कशी झाली अर्जुन? अरे जरा तरी विचार कर ना अर्जुन, तुला हे वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. उगाच विषय वाढवू नका, कारण विषय वाढवण्यात काही अर्थ नाही आहे. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवलं तर एकदम बरंच होणार आहे. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात.
रविराज मोठ्याने बोलतात, अरे नागराज, तुला लाज कशी वाटली नाही? अरे तू स्वतःच्या भावाच्या पाठीत खंजीर खुपसलास. नागराज एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवला पाहिजे. तेव्हा मात्र नागराज बोलतो, पुरे, मी एवढं काही चुकीचं केलं नाही की तुम्ही माझ्याशी असं वागताय. तुम्ही जरा माझ्या बाजूने विचार करा की माझी काय अवस्था असेल. दादा, मी हे सर्व केलं कारण प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्या समोर हात पसरावे लागत होते. तू जरा सुद्धा बिझनेसमध्ये आम्हाला सहभागी करून घेत नव्हतास. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, एवढंच जर का लाज वाटत होती तर स्वतःचा बिझनेस उभा करायचा होता, ते सुद्धा तुला जमलं नाही. अरे आईत खाऊ आहेस, आईत खाऊ. तेव्हा मात्र नागराज रविराजवरती धावत जाणार. तेवढ्यात मोठ्यानी सायली ओरडते, नागराज काका पुरे, विषय बंद करा. नागराज काका, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. नागराज काका, तुमची ही अवस्था तुमच्यामुळेच आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन नागराजच्या झिंजा उपटत त्याला फरफटत सुभेदारांच्या घरात घेऊन येतो आणि प्रतिमा आत्याच्या पायावर टाकतो आणि मोठ्याने बोलतो, प्रतिमा आत्या एक नंबरचा नराधम, ज्याने तुझा ऍक्सिडेंट घडवून आणला, ज्यामुळे तुझी स्मृती गेली, ज्यामुळे तू एवढ्या रस्त्यावर वनवन फिरत होतीस. तन्वीची अवस्था सुद्धा खूप बिकट होती, तिच्यावरती सुद्धा खूपच संकट आली, ती सर्व या माणसामुळे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी नागराज गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.